मंगळदोष. अनेकांच्या कुंडलीत मंगळदोष असतो आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी अनेक जण धडपडही करताना दिसतात. मंगळदोषाबद्दल समाजात अनेक गैरसमज देखील आहेत. सर्वप्रथम तर आपण हे जाणून घ्यायला हवं की नेमकं मंगळदोष कसा ओळखावा आणि त्याचे आपल्या आयुष्यावर काय काय परिणाम होतात ते, आणि मग त्यानंतर हे दोष कमी करण्यासाठी उपाय शोधावा. मंगळदोषाचा अर्थ आहे कुंडलीतील मंगळ ग्रहाचे विशेष स्थान आणि प्रभाव, जो साधारणतः व्यक्तीच्या विवाहावर आणि वैवाहिक संबंधांवर परिणाम करत असतो. कुंडलीतील मंगळ ग्रह दुसऱ्या, चौथ्या, सातव्या, आठव्या किंवा 12व्या भावात असल्यास मंगळदोषाची उपस्थिती मानली जाते. हा दोष असणाऱ्या व्यक्तींना विवाहात अडथळे येणं, विवाह उशिरा होणं, तसेच वैवाहिक जीवनात ताणतणाव यासारख्या अडचणींना सामोरं जावं लागतं. हे दोष असणाऱ्या व्यक्तींना आर्थिक संकट, आरोग्याच्या समस्याही उद्भवू शकतात. त्याचबरोबर काही लोकांच्या जीवनात मानसिक तणाव, स्वभावात चिडचिड किंवा धैर्य कमी होणं यासारखे परिणामही जाणवताना दिसतात. मंगळदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात त्यावर काही उपाय सांगण्यात आले आहेत. मंगळावर नियंत्रण मिळवण्यासाठी दर मंगळवारी मंगळाच्या मंत्राचा जप करावा. ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. हनुमान हे मंगळ ग्रहाचे नियंत्रक देव आहेत. मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाची पूजा करून सुंदरकांड, हनुमान चालिसाचे पठण करणे लाभदायक ठरते. मंगळाशी संबंधित लाल रंगाचे वस्त्र मंगळवारच्या दिवशी परिधान करावे. मंगळदोष असणाऱ्या व्यक्तींनी विवाहानंतर मंदिरात जाऊन मंगळाच्या प्रसन्नतेसाठी यज्ञ किंवा पूजा करावी. तांब्याची अंगठी धारण करणं मंगळाच्या अनुकूलतेसाठी खूप उपयुक्त ठरतं. मंगळ यंत्र हे मंगळदोष कमी करण्यासाठी उपयोगी मानलं जातं. या यंत्राची प्राणप्रतिष्ठा मंगळवारी करून ठेवावी. मंगळदोष कमी करण्यासाठी नवग्रह स्तोत्राचे पाठ करणेही खूप प्रभावी मानले जाते. विशेषतः मंगळवारी हे पठण केलं असता त्याचे अधिक फायदे मिळतात. मंगळावर अनुकूलता आणण्यासाठी गरजूंना अन्नदान करावे आणि लाल वस्त्राचे दानही करावे. यामुळे मंगळाची कृपा आपल्याला मिळते. तांब्याचे पात्र, लाल फळं, मसूर डाळ किंवा मूग यांच्या दानाने मंगळदोष कमी होतात असं सांगितलं जातं. मंगळाचा ताण हलका करण्यासाठी दुधाचे दान करावे आणि मंगळाचा मंत्र जप करावा. नवग्रह शांती हवन केल्याने देखील मंगळदोष कमी होतो आणि विवाहात स्थिरता येते असं सांगितलं जातं. मंगळदोष असलेल्या व्यक्तींनी प्रत्येक मंगळवारी उपवास धरावा. मंगळवारी मंगळाच्या देवतेची पूजा करून मंत्र जप करावा. आपल्या जन्मपत्रिकेत मंगळदोष असल्यास योग्य ज्योतिषाला दाखवूनही उपाययोजना करावी. जर मंगळ अत्यंत बलवान असेल आणि त्याचे वाईट परिणाम जाणवत असतील तर योग्य मार्गदर्शन घेऊन माणिक रत्न किंवा तांब्याचे यंत्र धारण करावे. दर मंगळवारी उपवास करावा.
दिवसभर उपवास ठेवावा आणि मिठाई खाऊन उपवास सोडावा. मंगळ ग्रहाला शांत करण्यासाठी प्रवाळ रत्न ज्योतिषाच्या सल्ल्याने धारण करावे. घरातील पाहुण्यांना मिठाई खाऊ घातल्याने कुंडलीतील मांगलिक दोष कमी होतात असं सांगितलं जातं. मित्रांनो, मंगळ दोषाला घाबरून जाऊ नका, तर योग्य त्या उपायांचा अवलंब करा. हे उपाय सातत्याने केल्यास मंगळदोष कमी होऊ शकतो आणि जीवनात स्थिरता येऊ शकते. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल अशी अपेक्षा आहे. याबाबत तुम्हाला आणखीन काही अडचण असेल तर आम्हाला कमेंट करून विचारू शकता आणि तुमच्या माहितीतल्या कोणाला मंगळदोष असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि वर दिलेले उपाय करायला सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.